राजधानी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुर्डूवाडी येथे श्री संत सेना महाराज पुण्यतिथी नाभिक दुकानदार संघटनेतर्फे विठ्ठल मंदिर येथे साजरी करण्यात आली. सकाळी श्री तेजस सुधीर गाडेकर व सौ गौरी तेजस गाडेकर सपत्नीक शुभ हस्ते महापूजा व अभिषेक करण्यात आला. त्यानंतर 10 वाजता हबप सागर महाराज कोलाळे यांचे कीर्तनाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमासाठी भव्य असे महाप्रसादाचे आयोजन कैलासवासी प्रदीप नाना कोकाटे यांच्या स्मरणार्थ कोकाटे परिवाराकडून करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी हबप डॉक्टर जयंत करंदीकर, शिवसेना प्रमुख धनंजय डिकोळे, श्री संजयजी गोरे साहेब, निवृत्ती गोरे, दादा गोरे, पांडुरंग सुतार, सोमनाथ देवखाते, उमेश पाटील, बालाजी गायकवाड, सुधीर क्षीरसागर सर व वली मोहम्मद मुलानी, मजीद बागवान, हरिभाऊ बागल, संजय बागल सर, बागल सर, सेंडे साहेब, साहिल बिसे, आजिम तांबोळी, अरुण काकडे, हर्षद मुलानी, हरी भराटे, संदीप भराटे, पंडित कनेरे, अविनाश गोरे आदी मान्यवरांसह महिला व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहराध्यक्ष सागर राऊत, ज्येष्ठ नेते सुहास श्री गाडेकर, वसंत चौधरी, भगवान दळवी, भीमराव, त्याचप्रमाणे शहरातील मोठ्या प्रमाणात समाजबांधव व तरुण मंडळी उपस्थित होते. आपल्या राजधानी न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राहुल पेटकर, पिंपळनेर. धन्यवाद.